श्री स्वामी समर्थ. खरे सांगायचे तर पाच वैष्णव ब्राह्मणांचे गर्वहरण झाले होते. प्रत्यक्ष श्री दत्तात्रेयांचीच परीक्षा पाहायला ते आले आणि त्यांची फटफजिती झाली होती. आंधळ्या मुलाला स्वामींनी केवळ दृष्टी दिली नव्हती, तर त्याला क्षणार्धात ज्ञानी पंडित केलेले त्या वैष्णव ब्राह्मणांनी प्रत्यक्ष अनुभवले होते. पाचही वैष्णव ब्राह्मण स्वामींपुढे लोळण घेत म्हणू लागले की स्वामी, आमच्या अपराधाला क्षमा नाही, परंतु आपण दर्यासागर आहात. स्वामींनी त्या पाच वैष्णव ब्राह्मणांतल्या एका ब्राह्मणाकडे भेदक दृष्टीने पाहिले तेव्हा तो लटालटा कापू लागला. स्वामी त्याच्यावर गरजले. म्हणाले, आम्ही जातपात मानत नाही. कुणाच्याही घरचे अन्न खातो. माझी ही परीक्षा पाहायला तुम्ही पाचही जण येथे आलात. तुझी आई इमामबक्ष नावाच्या मुसलमानाबरोबर शारीरिक संबंध ठेवून होती. तुझा जन्म इमाम बक्षापासून झालेला आहे हे तुला ठाऊक आहे का? त्या तुझ्या आईच्या हातचे भ्रष्ट अन्न खाऊन तू मोठा झालास आणि माझ्या अन्नग्रहणाची चौकशी करायला अक्कलकोटात आलास. स्वामींच्या तोंडचे सत्यकथन ऐकून तो शर्मेने काळठिक्कर पडला. हा वैष्णव ब्राह्मण नाही तर ब्राह्मण आईच्या पोटी जन्माला आलेला मुसलमान आहे हे कळल्यावर इतर चार वैष्णव ब्राह्मण चकितच झाले. आपली इभ्रत गेली हे त्या इमामबक्षाच्या मुलाला कळले. त्याला वाटू लागले की धरती ह्या क्षणी दुभंगावी आणि आपण धरणीत गडप व्हावे. त्याने स्वामींच्या पायावर पुन्हा पुन्हा लोळण घेत म्हटले, स्वामी, ह्या पतिताला क्षमा करा, प्रायश्चित्त द्या. तुम्ही सांगाल ते करायला मी तयार आहे. मला माझ्या कल्याणाचा मार्ग दाखवा. ब्राह्मणाचे हे बोलणे ऐकून दयावंत स्वामी त्याला म्हणाले, गंगा स्नान कर, पापे धुवून टाका आणि भागवत धर्माचे मनपूर्वक आचरण करा. स्वामींचे बोलणे ऐकून पाचही ब्राह्मण खाली वाकले. स्वामींनी त्यांना क्षमा केली आणि ते पाच जण आल्या पावली कर्नाटकात निघून गेले.